लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण आर्वी येथील सद्गुरू परमहंस आडकोजी महाराज यांचं जन्मभूमी असलेलं ठिकाण आणि अलीकडेच या ठिकाणी तब्बल 200 वर्षानंतर जन्मभूमीवरती एक मंदिर निर्माण झालेलं आहे. याआधीसुद्धा आपण सुरेंद्र दादाच्या मुलाखती इथे घेतलेल्या आहे. तर त्यांनी काही याबद्दल माहिती सांगितली. तर त्यांच्या भगिनी आज आपल्यासोबत आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त त्या इथे आलेल्या आहेत. तर ताई जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
तुमचं सर्वात आधी संपूर्ण नाव सांगा, परिचय द्या.
माझं नाव माहेरचं कुमारी सुरेखा प्रकाशराव पारसे आणि सासरचं सौ सुरेखा किशोरराव घाटोळे, राहणार चंद्रपुर.
अच्छा, कुठे राहता तुम्ही? चंद्रपूरला राहता. बरं, तुम्ही मला एक सांगा की कासार कुटुंबातला जन्म आहे समर्थ आडकोजी महाराजांचा, सद्गुरू आडकोजी महाराजांचा, आणि तुमचा जन्मसुद्धा कासार परिवारातलाच. तर तुम्हाला या समर्थ लहानुजी बाबा, सद्गुरू आडकोजी बाबा यांचा ध्यास कसा का लागला हे सांगा.
आमचा ध्यास म्हणजे बाबा लहानपणापासून गोष्टी सांगायचे आम्हाला की आडकोजी महाराज इथे राहायचे, आपल्या घरी यायचे, आपल्या घरचं काही सामान घेऊन जायचे, खायच्या वस्तू घेऊन जायचे.
हो, बरं.
लहानपणापासून आम्ही त्या गोष्टी ऐकून होतो बाबांच्या हातच्या.
तुमच्या वडिलांना, त्यांच्या वडिलांना सांगितलं असं.
हां, त्यांच्या वडिलांना सांगितले असेल, त्याच्यामुळे आम्हाला ते सांगायचे.
हा, बरं बरं,
आणि त्याच्यानंतर काही एवढं नाही. आणि आई आमची देवभक्त होती.
हो,
लहानुजी महाराजाकडे घेऊन जायची, वरखेडला घेऊन जायची, टाकरखेडला घेऊन जायची, प्रत्येक भजनात घेऊन जायची.
बरं,
त्याच्यामुळे ते सतत शब्द कानावर पडायचे.
हो,
त्याच्यामुळे थोडंसं भक्तिमार्गामध्ये होतोच आम्ही लहानपणापासून.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर लग्न वगैरे झालं, त्याच्यामुळे काही तेवढा संपर्क नाही. आणि बाबा सांगायचे ते आपल्या मनात राहायचं की आहे बा आपल्या कासार समाजाचे कोणतरी महाराज.
हो हो, बरोबर,
आणि वरखेडला कार्यक्रम व्हायचा, अधूनमधून तिथे जायचं, त्याच्यामुळे थोडं होतं.
हो, अच्छा,
आणि मधला कालावधी आपल्या संसारामध्ये निघून गेला.
हो
आणि एक असंच इथे आलो आई बाबा वगैरे वारल्यानंतर.
हो,
आणि कार्यक्रम होता आमच्या दिवाळीचा.
बरं,
त्याच्यामुळे मला एकदम असं पहाटे पहाटे मी जागे झाले आणि असं मला दिसलं की मला इथे चौकोन होता बरोबर, तिथे घर बांधल्यानंतर एक चौकोन उरला होता, तर तो चौकोन दिसला आणि त्याच्यामध्ये आडकोजी महाराजांचा फोटो दिसला.
हो, बरं, हो, बरं,
तर मी मग म्हटलं असं का बरं मला दिसलं? तर मी आपल्या मनाने त्याला असं लिंक लावत गेली की मला इथे बसायचं आहे, मी इथलाच आहे, माझी जागा इथे आहे, माझं जन्मस्थान असून मला कोणी इथे मला मानत नाही, असं मी आपल्या लिंकनी म्हणजे आपोआप मनामध्ये असे विचार यायला लागले.
हो. हं. हं. बरं. हो. दृष्टांतच दिला तुम्हाला.
हां, असे विचार यायला लागले.
हां.
तर मग मी सकाळी उठल्यानंतर सगळ्यांना जवळ जमा केलं. मी म्हटलं मला असं सकाळी सकाळी असं दिसलं, तुम्हाला पटत असेल तर तुम्ही करा, कारण की इथे राहायचं तुम्हाला आहे.
हो. बरं. हो.
तर सगळ्यांनी त्याला होकार दिला.
बरोबर. होकार दिला.
मग लगेच सगळे आमचे मुलं, ताईचे मुलं, ताई, आम्ही वगैरे सगळ्यांनी ती जागा स्वच्छ केली. ती जागा अशी होती की आल्यानंतर तिथे बसायची पण इच्छा नव्हती, म्हणजे पूर्ण सामान पडून होतं, ग्लास, फाटे वगैरे सगळे पडून होते.
बरं.
क्षणार्धात सगळ्यांनी मदत केली आणि पटापट सगळे मुलं बिलं सगळे याला लागले आणि त्यांनी सगळं स्वच्छ केलं.
हो.
12 वाजेपर्यंत पूर्ण स्वच्छ झालं. तिथे फिनाईलने आम्ही सगळं स्वच्छ केलं आणि लहान भावानी माझ्या सुनील पारसीनी तेवढा फ्लॅक्स तयार करून आणला फोटोचा महाराजांचा, आणि तो तिथे संध्याकाळी बरोबर सायंकाळच्या वेळेला 5 वाजेपर्यंत सगळी तयारी झाली पूजेची वगैरे.
बरं. हो. असं. आणि त्याच वेळेस बहुधा संपूर्ण प्रसार माध्यमांना वृत्तपत्रामध्ये सुद्धा बातमी प्रसारित झाली.
हां, बातमी प्रसारित झाली की हे जन्मस्थान आहे महाराजांचं.
हां, आडकोजी महाराजांची जन्मभूमी गवसली बा, अशी आम्ही सुद्धा वाचली त्यावेळेस बातमी.
त्याच्यामुळे सगळ्या कासा समाजाला वाटलं आतापर्यंत आपल्याला माहिती नव्हतं, आणि बरोबर त्यांना मला असं वाटतं की त्यांना बरोबर 200 वर्षांनीच इथे यायचं होतं, असं होऊ शकते, शक्य नाही.
हो, हो. त्यांच्या मर्जीशिवाय शक्य नाही ना कोणतीच गोष्ट.
आणि मग मी म्हटलं ठीक आहे बघा, असं माझी इच्छा आहे, तर सगळ्यांनी सपोर्ट केला, त्याच्यामुळे ते झालं. आणि आम्ही चंद्रपूरवरून सगळ्यात पहिल्यांदा सुंदरकांड करायला माझ्या मैत्रिणींना मी इथे घेऊन आले आणि ते सुंदरकांड आमचं पण सुंदरकांड सक्सेस झालं.
असं काय.
त्याच्यानंतर आम्हाला नागपूर, चंद्रपूर, वर्धा म्हणजे तिकडल्या गावामध्ये चिरोली वगैरे आमचे सुंदरकांड खूप प्रसारित झालं.
बरोबर. असं काय.
आम्हाला ते सुंदरकांडपासून इतकं बेनिफिट झालं की आम्ही ते सगळं मंदिराला 5-5, 6-6 हजार रुपये दान देऊ शकलो.
हो काय.
अनाथ आश्रमाला आम्ही 35,000 रुपये दान दिले सुंदरकांड मानधनामधून.
मानधनामधून. वा.
आम्ही तो मानधन वापरायचा नाही, म्हणजे हे महाराजांचीच कृपा, आम्हाला काही कमी नव्हतं ना.
वापरायचा नाही. तो सेवा कार्यासाठी वापरा. हो, हो.
जे सेवा लोक दक्षिणा द्यायची, तुम्हाला किती तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्ही दक्षिणा द्या.
फार चांगला संकल्प आहे.
त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला, आम्ही सुंदरकांड करायचं ते आम्हाला 2100 रुपये, कोणी 1100 रुपये आपल्या परिस्थितीप्रमाणे द्यायचे.
हो. बरोबर.
तर ती आम्ही सगळी अमाऊंट जमा केली. अनाथ आश्रमाला काही पैसे दिले. कौंडण्यपूर आहे आपलं रुक्मिणीचं माहेर, तिथे 6,000 देऊन आलो आम्ही, 6,100.
फार उल्लेखनीय कार्य आहे ते.
हां, आणि आम्ही असं समाजसेवासारखं आम्ही करायचं.
हो, बरोबर.
मग त्याच्यानंतर काही दिवसांनी यांनी मला सहज म्हटलं, ताई मला थोडंसं कामासाठी काही अमाऊंट देशील का? म्हटलं ठीक आहे.
हो.
मग मी अमाऊंट दिली त्याला, याला अमाऊंट दिली याच्यासाठी की त्या वरच्या इथे बांधायसाठी, खोल्या बांधायसाठी.
हो. अच्छा.
आणि योगायोग असा निघाला की हे जागा त्या घरमालकांनी विक्रीला त्याच वेळेला काढली.
अच्छा.
मग यांनी परत फोन केला, ताई म्हणे जागा विक्रीला काढली, तुझ्या पैशात जागा घेऊ का?
हो. हं.
म्हटलं मी पैसे तुला दिले, तुला काय करायचे तू ठरव म्हटलं. खोल्यात आपण नंतरही बांधू शकतो म्हणे, पण ही जागा चालली गेली हातची, मग आपण करायचं काय, मध्येच येऊन जाईल म्हणे.
हो.
म्हटलं ठीक आहे, घेऊन घे जागा, मला स्वयंपाकाला जागा पाहिजे, म्हटलं घे.
मग यांनी ते हे केलं. मग मी आली माझ्या, बरं तुझ्याच नावाने घेतली म्हटलं, कोणाच्या नावाने घेतली तरी मला काही फरक पडत नाही. मग यांनी 3 लाख 2.75 लाखाला ही जागा आम्ही विकत घेतली आणि यांनी किचन केलं, इथे ऑफिस काढणार होते.
हो.
मग लोकांना समजलं की इथे जन्मस्थान आहे, जन्मस्थान आहे.
हो.
बाजूचं घर विकत घ्यायला आले तर त्यांनी चौपट किंमत सांगितली तेवढ्याच जागेची, नकार दिला.
हो. हो, नकार दिला. हो.
तर मग महाराजांनी असा दृष्टांत दिला का तूच यांना सुचवलं की मला इथे बसव, तर असं करते ना मी तुझ्याच जागेवर बसते.
हं. अच्छा.
तर मग याने विचारलं, ताई तुझी जागा समाज लोक मागत आहे की देऊ एवढी आम्हाला जागा दे.
हो, हो.
म्हटलं दे, मला काही त्याचं काही नाही म्हटलं, मला देवाने भरपूर दिलेलं आहे.
हं.
तर ठीक आहे म्हणे, 10 बाय 15ची जागा त्यांना देऊ का? म्हटलं बेशक देऊन टाक म्हटलं.
हो.
मग त्यांनी ही जागा दिली. ते महाराज वगैरे त्यांनी सांगितलं. मग महाराजांनी, अंबादास महाराज म्हणाले, बाई तू हे खूप छान काम केलं म्हणे, लोकांजवळ लाखोही रुपये राहते तरी लोक म्हणे मंदिरासाठी देऊ शकत नाही म्हणे, आणि करोडोचं समजा घरही बांधलं तर त्याच्या घराला बोलवल्याशिवाय पाय लागत नाही म्हणे त्यांचे म्हणे, आणि तू म्हणे एवढूसं जरी केलं, फुल नाही फुलाची पाकळी, स्वतःहून तू म्हणते म्हणे की फुल नाही फुलाची पाकळीच दिली मी, पण त्याला एवढ्या संतांचे न बोलावता पाय लागले.
हो. इच्छा होत. हो, इच्छा होत नाही. हो. हं.
तुझं साता जन्माचं पुण्य कुठेतरी असेल म्हणे, तुझ्या आईला नाही आठवलं, बाबाला नाही आठवलं, म्हणजे सुचलं नाही. मी म्हटलं मी म्हटलं मला मी एक निमित्त मात्र आहे महाराज म्हटलं, मी एवढी काही महान नाही आहे.
दृष्टांत तुम्हाला दिला. हो.
आणि हां, तर माझ्या हस्ते दृष्टांत झाला, त्यांना माझ्याकडून करवून घ्यायचं असेल म्हणून त्यांनी करून घेतलं.
तुमच्या हस्ते दृष्टांत दिला. करून.
मी काही मोठी नाही म्हटलं, आणि मी काहीच नाही केलं म्हटलं, ती 1-2 लाख रुपये माझ्यासाठी काही नाही म्हटलं, महाराजांनीच दिलेलं आहे, आपलं तर काहीच नाही ना, त्यांच्याच कृपेनं आम्ही खातो पितो म्हटलं, त्यांच्याच कृपेनं आपली सर्व्हिस करते.
बरोबर. आणि त्यानंतर मग एक मूर्ती प्राण प्रतिष्ठापनेला मी हजर होतोच.
हां, तर मग हां, त्यामुळे मग सगळ्यांनी समाजाने सपोर्ट केला, जागा दिल्यामुळे मंदिर उभं झालं आणि मूर्तीची स्थापना झाली.
त्यानंतर हा कार्यक्रम झाला. हो. आणि सगळ्या लोकांना माहिती झालं का जन्मभूमी हे आहे बा.
सगळ्या लोकांना या निमित्तानं आपल्या कुळाचा जन्मभूमी,
बेलूरकर दादांनी आडकोजी महाराज चरित्रामृतमध्ये लिहिलेलं आहे तसं, पण ते तेवढं काही लोक ज्यांनी विकत घेतला ग्रंथ तेच वाचायचे, त्यांनाच माहिती होतं.
हां, तेच वाचे, बाकी लोकांना काहीच माहिती नव्हतं.
बाकी हां.
आणि त्याला सपोर्ट म्हणजे हा माझा भाऊ, त्याचा चला आता आपण प्रसार करू, आपल्या समाजाचे आडकुजी महाराज आहे बा.
हो हो. दादाची आपण यापूर्वी 2 एपिसोड मध्ये सुंदर मुलाखत घेतलेली आहे.
हां, तर त्यामुळे थोडं आज अधिक जास्त लोकांना माहिती झालं की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे गुरु हे आडकोजी महाराज आहे. आतापर्यंत कोणालाही आडकोजी महाराज गुरु आहे हे माहिती नव्हतं.
नाही. हो हो.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हां, बस एवढंच, एवढ्या गावापुरतं मर्यादित होतं ते.
वरखेडचे आडकोजी महाराज समजायचे लोक.
आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे गुरु कोण हे सुद्धा कोणाला माहिती, फक्त राष्ट्रसंत तुकडोजी महाराज राष्ट्रभर त्यांचा प्रचार आहे, पण आपल्या त्यांच्या गुरुचं नाही.
तर तुम्ही ताई आज जे खऱ्या अर्थानं सद्गुरू आडकोजी महाराजांनी तुम्हाला दृष्टांत दाखवला आणि आज फार पावन दिवस, मुहूर्त फार गुरुपौर्णिमेचा आहे, तर आज आपण सद्गुरू आडकोजी महाराजांना ही तुमची मुलाखत अर्पण करूया, जेणेकरून की सर्व सद्भक्तांना ही मुलाखत पाहायला मिळेल.
हम्म. हम्म. अच्छा अच्छा, सर्वांना सद्भक्तांना कळावं. हां,
आणि जन्मभूमीचं काय महत्त्व आहे, आर्वीचं काय महत्त्व आहे.
काय महत्त्व आहे.
आर्वीमध्ये 27 संत होऊन गेले. मायबाईचा हा संपूर्ण पसारा आहे आणि मायबाईचे पहिले जे शिष्य आहेत ते आडकोजी महाराज सद्गुरू आहेत.
पहिले शिष्य आहे ते आडकोजी महाराज.
तिथून मग सगळा पसारा झाला.
सगळा पसारा तयार झाला आहे.
तर आज तुम्ही जे काही पावन दिवसावर, या गुरुपौर्णिमेसारख्या पावन दिवसावर, हे सद्गुरुजी, हा
आणि हे जे माझ्या तोंडून बोलवून घेतलं असेल ते गुरुजीच, सद्गुरूंचीच कृपा आहे. आणि आम्ही दुसरे गुरु मानलेच नाही, आपल्या समाजाचे आहे त्यांनाच गुरु मानते.
बरोबर बरोबर. तर आज तुम्ही जे काही विचार व्यक्त केले, बाबाजींनी कसा दृष्टांत तुम्हाला दिला आणि हे कसं निर्माण झालं बा इथपर्यंत, ही जी माहिती सांगितली,
हां, तेच. हां, इथपर्यंत होईल याची कोणालाही कल्पना नव्हती आणि असं होईल असंही वाटत नव्हतं.
हो, याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी महाराज राज की जय,
समर्थ लहानुजी महाराज की जय. सद्गुरु परमहंस आडकोजी महाराज की जय.
महाराज की जय, तन की जय.
सब संतन की जय.